नमस्कार, मी पुण्यावरनं मंगल आपटे बोलते. दासबोध मनाचे श्लोक या ह्याच्यावर मला चर्चा करायची आहे, त्या बाबतीत मी बोलते. मी पहिल्यांदा श्लोक म्हणते. मला दहावा हा श्लोक खूप आवडला. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना शोधुनी पाहे, मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. सगळं जग सुखासाठी धडपड धडपड करत असतं, पण सुख हे मृगजळासारखंच आहे. हाती आलं असं वाटतं असं वाटतं न वाटतं तोच हातातनं निसटून जातं. प्रयत्न करणारा सुखाचा हक्कदार आहे, परंतु आळसात दिवस घालवतो तो सुखीचा सुखाची अपेक्षा करतो. रामदास स्वामींनी मनुष्याच्या मनावर जास्त भर दिला आहे. सगळं आयुष्य घडतं बिघडतं आणि ते मनासाठी मनासा मनापासून त्याची मनाचे श्लोक लिहिले योग्य बोध होण्यासाठी. तसं बोध दासबोधाचा हा ग्रंथ लिहिला. मनासारखे घडलं नाही तर मनुष्य देवाला आणि दोष देत बसतो. नाउमेद होऊन कर्म करायचे सोडून देतो, दुःखाच्या खाई पडतो आणि योग्य मार्ग मिळेल तेव्हा भक्ती करा. सुखादुःखाच्या कल्पना करणे चुकीचं आहे. स्वतः स्वतःकडे बघा, आपल्या आपल्या मनाकडे, आत्म्याला विचारा. सगळा प्रश्न सोडवणं लगेचच होईल.